कुठे गेले पप्पा? भूर कुठे गेले? तिकडं गेले, इथून गेले ना. काम करू देते का? मी कपडे धुऊ धु का? तू खेळते ना तुझ्या तुझ्या, मी कपडे धुते. पटपट पटपट आपले काम आवरतील सगळे सगळे. मला पी दे ना एक, मी पटकन पटकन काम करते. इकडून <laughs> माझे गोड बाय. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. ते तुम्हाला माझं आजचं dailyroutine पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Good morning. आता वाजलेली आहेत सकाळची 5:30 आणि पिल्लू आत्ता झोपलेली आहे. तर ती झोपलेली आहे तोपर्यंत मी पटापट माझी कामे करून घेणार आहे, जेणेकरून ती उठल्यानंतर मग मला थोडासा रिलॅक्स टाईम भेटेल. झोपलेली आहे. तर आता जास्ती आवाज न करता मी पटापट माझं आवरून घेते आणि त्यानंतर भेटते मग.
उठल्यावर सर्वात आधी मी तर अंथरूण वगैरे गोळा करून ठेवलेली आहेत आणि बेडवरती जो पसारा होता तिने जी खेळणी वगैरे काढलेली ना तर ती एका जागेवरती ठेवून दिलेली आहे. त्यानंतर बेडशीट वगैरे काढून गादी नीट झटकून त्यानंतर परत एकदा ते बेडशीट टाकून घेतलेलं आहे. तर आज आदू रात्रीच्या 2 वाजल्यापासून जागी आहे, ती 5:30 वाजता झोपलेली आहे. तर आता त्यानंतर मी माझी कामं चालू केलेली आहेत. तरी मध्ये मध्ये थोडी तिची वळवळ सुरूच होती, तर थोडा झोका दिला तिला आणि त्यानंतर परत मग हे बेडशीट टाकून घेतलं. त्यानंतर आता लगेच झाडू मारायला घेतलं. तसं तर रात्री सर्व क्लीन केलेलं राहतं, पण लहान मुले म्हटल्याच्या नंतर घरात थोडासा पसारा तर होणारच, त्यामुळे मग सकाळी उठले की पहिले झाडून घेत असते. सकाळचे 5:30 वाजलेले होते, पण आणखी अंधार बघा, बाहेर खूप अंधार पडलेला होता.
बघू शकता अंधार पडले.
क्लिनिंग वगैरे झाल्याच्या नंतर लगेचच आंघोळीसाठी पाणी तापायला ठेवलं. तर जसं की मी म्हटलं की रात्रभर जागे होते, त्यामुळे प्रचंड भूक लागली होती सकाळी उठल्या उठल्या, तर त्यामुळे मग आता मी ब्लॅक टी करून पित आहे.
आणि मला चहापेक्षा ब्लॅक टी जास्ती आवडतो. तसं तर मला चहासुद्धा खूप आवडतो. मी चहाला कधीच नाही म्हणत नाही. एनी टाईम आमचा चहा दिवसभरात चालूच राहतो. तर आता माझा इथे चहा उकळत आहे. तर आता मी मस्त हा ब्लॅक टी घेते. घ्या तुम्ही पण ब्लॅक टी प्यायला आणि चहासुद्धा प्यायला. तर त्याआधी उठल्या उठल्या मी एक ग्लासभर पाणी पित असते आणि त्यानंतर मग आता ब्लॅक टी पिते.
या चहा घ्यायला.
त्यानंतर आता the secret म्हणून एक मोटिवेशनल बुक आहे, तर ते मी रीड करते, जेणेकरून आपल्याला दिवसभरासाठी लागणारी जी काही एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी, ती थोडीफार मिळेल. जसा टाईम भेटेल तसं मी हे बुक रीड करत असते आणि बऱ्याच वेळा रीड केलेलं आहे, पण तरीही नेहमी नेहमी त्याला रीड करायची इच्छा होते. खूप छान बुक आहे हे. तर तुमच्यापैकी कुणी कुणी हे बुक रीड केलेलं आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि नसेल केलं ना तर नक्की एक वेळेस रीड करा. खूप छान बुक आहे. बुक वगैरे रीड करून झाल्याच्यानंतर बाकी माझं आवरते आणि त्यानंतर कंटिन्यू करते.
माझी आंघोळ होईपर्यंत आदूची झोप झाली. तिची तब्येत जरा ठीक नाही आहे, तर थोडा वेळ तिला घेऊन बसो तिचे पप्पा आणि मी. तर आता जराशी शांत झालेली आहे. सर्दी झालेली आहे माझ्या बाळाला. तर आता वाजलेली आहेत 7 आणि इथलं वातावरण बघू शकता बाहेरचं. तर आता हिला घेऊन हिला बघत बघत पटापट कामे आवरते. स्टे ट्यून. आपल्याला आज काय करायचे माहिती का? आदूचे फेवरेट फेवरेट हरभरे तुला आवडतात ना बाळा? आपण काय करू, हे शिजवून घेऊ मस्त मस्त, मग बाळाला खायला होते माझ्या. हे शिजवून घेतो होतो आम्ही. आता हे धुवून घेतले. काय करायचं, यात टाकायचे कुकरमध्ये. थंड थंड असा मसाला डबा घ्यायचा आणि मीठ, पाणी घेऊ, पाणी पाणी, तर याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि हे असं लावून गॅसवर ठेवायचं.
तर हरभरे तर कुकरला लावलेले आहे शिजायला, तोपर्यंत एकीकडे आदूसाठी मॅगी करून घेते. तिला बरं वाटत नाही त्यामुळे म्हटलं काहीतरी करावं म्हणजे जेणेकरून ती खाईल. आणि एकीकडे लगेचच चपातीसाठी पीठ मळून घेते. सकाळी सकाळी ना स्वयंपाकाची खूप गडबड झालेली असते. आपण किती डिसाईड करून ठेवलं ना की आज इतक्या वाजता उठायचं वगैरे, पण हे ना बाळामुळे पॉसिबल होत नाही. एखाद्या वेळेस लवकर उठणं होतं, एखादी उशीरसुद्धा होतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी भाजीला काय करायचं हे आदल्या दिवशी रात्रीच डिसाईड करून ठेवत असते, जेणेकरून पटकन उठल्याच्या नंतर स्वयंपाक करता येईल. आजच बघा, आता मला वाटलं की माझा स्वयंपाक होईपर्यंत आदू काही उठणार नाही, पण माझी आंघोळ झाली की लगेच पोरगी उठलेली होती. ती झोपेतून उठली ना हसतच उठते, म्हणजे अशी रडत वगैरे काही नाही, खुश असते एकदम, खेळण्याच्या मूडमध्ये असते. तिची झोप वगैरे झालेली असते फुल तर, पण तिची तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे ती जरा किरकिर करत होती आज, तर लेट झाला कामाला. तर आता इकडे हरभरे आणि मॅगी शिजते तोपर्यंत माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे. तर रात्री तेलपुडा फोडलेला होता तोच याला असा लावून ठेवला जेणेकरून ते पूर्ण पीठ चांगलं मुरेल. तर आता आदूला मॅगी दिलेली आहे खायला आणि तिच्यासाठीच पाणी गरम करून घेत आहे, म्हणजे उकळून घेत आहे. आणि एकीकडे हरभऱ्याची जी उसळ करायची आहे त्याचीसुद्धा मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आणि लगेच इकडे कढई ठेवलेली आहे तापायला. कढईत तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्याच्या नंतर जिरे मोहरी टाकून त्यानंतर लसूण त्यात टाकून घेतलेला आहे. अगदी सिंपल पद्धतीने मी ही हरभऱ्याची उसळ करून घेत असते. आदूला आणि आहोंना कडधान्य उकडलेले प्रचंड आवडतात, त्यामुळे आदल्या दिवशी असे भिजत ठेवत असते आणि दुसऱ्या दिवशी हळद मीठ टाकून नुसते जरी उकडून दिले ना तर ते आवडीने खातात. लसूण लालसर झाल्याच्या नंतर त्यामध्ये आता कांदा टाकून घेते आणि याला कढीपत्त्याची फोडणी दिलेली सुद्धा खूप छान लागते, पण आता सध्या कढीपत्ता नसल्यामुळे असंच ॲडजस्ट करत आहे. आता कांदासुद्धा नीट फ्राय करून झालेला आहे, बघू शकता चांगला लालसर झालेला आहे. आता त्यामध्ये लाल चटणी आणि कांदा लसूण मसाला घालून घेते. हळद मीठ तर टाकलेलंच आहे शिजवताना, पण तरी पण थोडंसं नॉर्मल टाकून घेते. आणि मसाले टाकून घेतल्याच्या नंतर परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता लास्ट स्टेप, त्यामध्ये हरभरे घालून घेते. आदूसाठी थोडेसे पिवळे हरभरे साईडला काढून ठेवलेले आहेत आणि बाकीच्या हरभऱ्याची उसळ करून घेत आहे. आता हे नीट मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावरती झाकण ठेवून लगेचच चपात्या करायला घेत आहे.
आणि एकीकडे इकडे भांडेसुद्धा घासून घेतलेली आहेत. तर आता पटापट चपात्या करून घेते. तर आदू तर उठलेली होती, पण आता आदू दिसत नाही आहे. तर आदू कुठे गेली असं म्हणताल, तर आदूला तिचे पप्पा घेऊन बसलेले आहेत. तर ती तिकडे मॅगी खात बसली होती. कालचा गुरुवार झाला, आज उत्तर पूजा करायची होती, त्यामुळे मग आज साडी घातलेली आहे. तर आता चपात्या करते. आता चपात्या वगैरे करून झालेल्या आहे, सर्व स्वयंपाक झालेला आहे माझा आणि आमचंसुद्धा आवरलेला आहे. तर आता त्यांच्यासाठी चहा बनवते आणि आता ह्या चपात्यासुद्धा पोळी डब्यात भरून ठेवते. टाटा.
टाटा करा, टाटा. चालले. टाटा. गेले आता पप्पा गेले. कुठे गेले पप्पा? कुठे गेले पप्पा? भूर कुठे गेले? तिकडं गेले. इथून गेले ना? हां, तिकडं गेले. इकडे बघ. मग तू आता मला काम करू देते का? मी कपडे धुऊ धु का? तू खेळते ना तुझ्या तुझ्या? हां, ते बॉल खेळा मोठावाला. तो बॉल खेळा, मी कपडे धुते. पटपट पटपट आपले काम आवरतील सगळे सगळे. कशी करते पप्पा? मला ती दे ना एक, मी पटकन पटकन काम करते. इकडून माझे गोड बाय. टाटा करा, बाय. तू कर टाटा. तर आता माझे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, सर्व कामे पण आवरलेली आहे. तर दारात छोटीशी लक्ष्मीची पावलं काढूयात. तसे तर रेग्युलरली रांगोळी काढणं होत नाही, पण आज म्हटलं कालचा उपवास पण होता आणि आज उत्तरपूजा पण करायची आहे, तर त्यामुळे लक्ष्मीची पावलं तरी दारात काढूयात. सो ती काढून घेऊयात आणि त्यानंतर लगेच उत्तरपूजा आणि देवपूजा करून घेते.
तर आता इथे लक्ष्मीची पावलं काढून घेतलेली आहे आणि इकडे देवपूजा करून घेतली आणि लगेच उत्तरपूजा करायला घेतलेली आहे.
तर मी एका वाटीमध्ये दूध साखराचा नैवेद्य घेतलेला आहे आणि त्यानंतर अगरबत्ती आणि दिवा लावून आरती करून घेतली. आणि इथे ना मध्ये आदूची खूप लुडबुड चाललेली होती आणि ती दिवसभर त्या पूजेच्या दिवशीसुद्धा दिवसभर त्या पूजेपाशी जाऊन बसत होती, इथले फ्रूट्स वगैरे घेत होती इथली. त्यामुळे मी पटकन इथे हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, आरती केली आणि ही सर्व जी काय पूजेची मांडणी केलेली होती तर ती काढून व्यवस्थित ठेवून दिली. लक्ष्मी मातेचा फोटो आणि गणपती बाप्पाचा जी मूर्ती आहे ती सुद्धा देवघरात ठेवून दिली. जे फ्रूट्स नैवेद्य वगैरे आहे तर ते साईडला काढून ठेवून दिले. आरती करून झाल्याच्या नंतर सर्वात आधी तर जे दिवा लावलेला होता आणि अगरबत्ती लावलेली होती ती सर्वप्रथम देवासमोर ठेवून दिली, जेणेकरून हिचा हात वगैरे चुकून त्याला लागू नये किंवा दुसरं काही होऊ नये. आणि ज्यावेळेस आपण देवपूजा करतो किंवा आरती करते ना, तर आदूला ना आरती दिलेली खूप आवडते, ती जय जय देव म्हणत असते. आणि दिवाळीच्या वेळेससुद्धा तिने तसंच केलेलं, प्रत्येक दिव्याची आरती तिला घ्यायला लावलेली. फोटो, मूर्ती आणि हे जे फ्रूट्स वगैरे ठेवून झाल्याच्या नंतर मग मी आता जे कलशाला आपण दागिने आणि जे वस्त्र चढवले होते ते काढून घेते, ते व्यवस्थित ठेवून देते जेणेकरून पुढच्या वेळेस आपल्याला परत ते कामी येतील.
जागच्या जागी.
आणि हे जे नारळ आहे ते सुद्धा व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे पुढच्या गुरुवारी सुद्धा कामी येईल.
आणि
तर कलशामध्ये ठेवलेले हे जे धान्य आहे, तांदूळ, गहू जे काही ठेवलेलं आहे तर ते ना आपण पाखरांना वगैरे टाकू शकतो. तर अशा प्रकारे आता मी इथलं पटकन सर्व काही आवरून घेतलेलं आहे आणि आदूचे सुद्धा एकीकडे उद्योग चालू आहे, त्यामुळे मग मी काय करते पूर्ण आवरून घेते आणि त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तऱ्हेने आता मी देवपूजा करून घेतली आणि उत्तरपूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर असं होतं माझं आजचं पहाटे 5:30 ते 10 वाजेपर्यंतचं रुटीन. तर आता सर्व माझी कामे आवरलेली आहेत, तरीही आणखी बरीच कामे बाकी आहेत. आता जसं की आदूला आंघोळ घालायची आहे, मला नाश्ता करायचा आहे, त्यानंतर फरशी वगैरे पूर्ण पोछा मारून घ्यायचा आहे आणि अजून दुपारच्या जेवणासाठी भाजीसुद्धा बनवायची आहे. कामे तर काय चालूच राहतील, पण आजचा हा ब्लॉग खूप मोठा होतोय, तर हा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.